उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात प्यायले जाणारे पेय म्हणजे kokam sarbat. उन्हाळ्यात आपण वेगवेगळ्या प्रकारची कोल्ड्रिंक्स घेत असतो, पण केमिकलयुक्त कोल्ड्रिंक्स घेण्यापेक्षा जर नैसर्गिक kokam sarbat घेतले तर किती बरे ना. विशेष म्हणजे हे kokam sarbat आपण घरी देखील बनवू शकतो. आपल्याला बाजारातून कुठल्याही प्रकारचे kokam syrup आणण्याची गरज नाही. घरीच homemade kokam sarbat कसे करायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर पाहूया रेसिपी. घरीच homemade kokam sarbat syrup बनवायचे असेल तर 1 कप kokam घ्यायचे, ड्राय असे kokam घ्यायचे. आता या 1 कप कोकममध्ये मी 1 कप गरम पाणी टाकणार आहे. kokam पाण्यात घातल्यावर साधारण 1 तास kokam पाण्यात भिजत ठेवायचे आहे. kokam घेताना ड्राय घ्यायचं आहे, पण ओलसर आणि असं फ्रेश असं आहे. तुम्ही बघू शकता हाताला त्याचा कलर लागत आहे. शहरामध्ये फ्रेश kokam अवेलेबल नसतात, पण ड्राय kokam तर मिळतातच. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला ड्राय kokam मिळून जातो. ते वापरून आपण नक्कीच घरच्या घरी kokam syrup घरीच बनवू शकतो. इथे मी एक बाउल घेत आहे. आता या बाउलमध्ये 1 कप kokam घालून घेत आहे. ज्या वाटीने आपण kokam घेतला त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गरम असं पाणी घ्यायचं आहे आणि ते कोकममध्ये घालायचं आहे. गरम पाणी घालून हे kokam आपण साधारण 1 तास भिजत ठेवणार आहे. एकदा का kokam पाण्यात भिजवले की पाणी पण kokam फ्लेवरचे होऊन जाते. पाण्याचा रंग पण छान येतो. तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त असा रंग आलेला आहे, लालसर रंग आलेला आहे. साधारण 1 तास kokam भिजल्यानंतर आपल्याला याची मिक्सर जारमध्ये घालून पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी एक मिक्सर जार घ्यायचा आहे आणि त्या मिक्सर जारमध्ये kokam पाण्यासकट घालून घ्यायचा आणि या कोकमची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पेस्ट तयार झालेली आहे. आता या पेस्टचं आपण सिरप तयार करूया. त्यासाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला ही kokam पेस्ट काढून घ्यायची आहे. मिक्सर जारमधली सगळी पेस्ट या आपण कढईमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण घालूया ज्या वाटीने आपण kokam घेतला त्याच वाटीने 1 कप पाणी. हे पाणी आपण मिक्सर जारमध्ये घालूया आणि मिक्सर जारमध्ये जी काही पेस्ट लागलेली आहे ती स्वच्छ अशी काढून घेऊया आणि ते पाणी मग कढईमध्ये घालूया.
आता यामध्ये घालूया 2 कप साखर. 1 कप कोकमसाठी आपण इथे 2 कप साखर घालणार आहोत. साखर घातल्यावर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण ही कढई गॅसवर ठेवूया. मीडियम फ्लेमवरती आपल्याला या सिरपला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे सिरप सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर कढईला खाली बुडाला मिश्रण लागू शकतं. 5 ते 7 मिनिट झाल्यावरती याला चांगली उकळी येऊ लागते. सिरपचा कलर मस्त गडद मरून रंगाचा आलेला आहे, दिसायला खूप छान वाटत आहे. जेव्हा आपण फ्रेश कोकमचे सिरप बनवतो तेव्हा त्याचा कलर लालसर रंगाचा असतो, sarbat देखील लालसर रंगाचेच होते. पण आता आपण इथे ड्राय kokam वापरलेले आहेत आणि या ड्राय कोकमपासून आपण सिरप बनवलेला आहे, त्यामुळे याचा कलर गडद मरून असाच येईल. आता हे सिरप 5 ते 7 मिनिट चांगलं उकळून घेऊया. 5 ते 7 मिनिट चांगलं सिरप उकळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा काळं मीठ. आता घालूया 1 चमचा जिरे पावडर. आता सर्व पदार्थ या सिरपमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. यामुळे सरबतला चांगली चव येईल, चांगला फ्लेवर येईल. 5 ते 7 मिनिट शिजल्यानंतर सिरप चांगले घट्ट झालेले आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. बऱ्यापैकी सिरप आटलेले आहे. गॅसची फ्लेम बंद करून हे सिरप चांगले थंड करून घ्यायचे आहे. आता हे थंड झालेले सिरप एका गाळणीमधून छान असे गाळून घेऊया, त्याच्यामुळे त्याच्यामधला चोथा बाजूला निघेल आणि सिरप बाजूला होईल. स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे सिरप चांगले हलवायचे आहे, म्हणजे चोथा बाजूला होईल आणि सिरप खाली टोपात पडेल. kokam sarbat सिरप तयार झालेले आहे. आता हे सिरप आपण एका बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया आणि पूर्ण उन्हाळा आपण वापरूया. kokam हे वात आणि पित्तनाशक असे फळ आहे, त्यामुळे थंड गुणधर्मामुळे kokam sarbat उन्हाळ्यात जास्त पिले जाते. हे असे kokam syrup बनवल्यानंतर बाजारातून आपल्याला kokam syrup आणण्याची गरज पडत नाही. घरात देखील आपण kokam syrup sarbat बनवू शकतो आणि 100% गॅरंटीने सांगते की हे सिरप बाजारातील सिरपपेक्षा चवीला उत्कृष्ट आणि अप्रतिमच बनेल.
आता या सिरपपासून kokam sarbat कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी एका ग्लासात 2 ते 3 चमचे सिरप घालून घेऊया आणि वरतून थंड थंडगार असे पाणी घालूया आणि हलवून घेऊया. तयार आहे उन्हाळा स्पेशल kokam sarbat. आहे की नाही इंटरेस्टिंग रेसिपी? तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि समृद्धीज किचन कट्टाच्या रेसिपी पाहायला विसरू नका.